महिला सक्षम कशा व्हाय- होतील आणि तुम्ही जवळून अ, कोणतं कोणतं महिलांसाठी कार्य केलेलं आहे, काय सांगशाल आपण?
नमस्कार. मी महिलांना स्वावलंबी होण्यासाठी त्यांच्यामध्ये जागरूकता आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि आरोग आरोग्य दृ आरोग्यविषयकदृष्ट्या जागरूकता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करते. त्यांना विविध शिबिरामार्फत त्यांना म्हणजे त्यांचं मार्गदर्शन करते. आणि महिला ही आर्थिकदृष्ट्या जर आर्थिक महिला आर्थिकदृष्ट्या जर स्वावलंबी झाली नाही तर ती निर ती स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकणार नाही, स्वतःचे मत स्वतः मांडू शकणार नाही आणि ती मागेच राहील. त्यासाठी महिलांनी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या शासनाचे भरपूर योजना आहेत. त्या योजना शा शासन शासन महिलांना पुढे आणण्यासाठी प्रयत्नशील आहे, परंतु त्या योजना महिलांपर्यंत पोहोचत नाहीत.
एक मिनिट. महिलांचं आरोग्य फिट आहे आणि महिला सक्षम होण्यासाठी आपण काय काय कार्य केले ते सांगा.
विविध शिब शिबिरामार्फत त्यांना जे आरोग्यविषयक समस्या आहेत त्यांच्या जाणून घेऊन त्यांना मार्गदर्शन केले. जसं की पाळीच्या समस्या आहेत महिलांना, महिलांना ॲनिमियासारखे महिलांमध्ये आजार आहेत, महिलांना अस्वच्छतेसारखे आहे आजार, तर ते त्या त्याच्या माध्यमातून त्यांना अस्वच्छतेच्या याच्यातून नुसार त्यांना कॅन्सरसारखे आजार होत आहेत. तर त्यांच्यासाठी आरोग्य केंद्रामध्ये त्यांच्यासाठी म्हणजे फ्रीमध्ये तपासणी आहे. त्यांना आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी आम्ही मार्गदर्शन करत आहोत. वेळोवेळी तपासण्या करणे आवश्यक आहे सांगत आहोत त्यांना. व्यवस्थित त्यांनी आहार कसा घ्यावा, काय करावं, त्यासाठी आम्ही मार्गदर्शन करत आहोत.
आपण अ, गटाकडे जाऊया. गटा गटासाठी अ, पहिलं प्राधान्य कसं असतं आणि मग गटासाठी अ, सुरुवातीला गटाचं किती मानधन अनुदान असते?
अ, सुरुवातीला गटासाठी पंधरा हजारापासून सुरुवात होते आणि जसं जसं महिला व्यवस्थित काम करण्यासाठी सरकार देत आहे की या पंधरा हजारामध्ये आपण सुरुवात करावी. या पंधरा हजारापासून दहा बाया एकत्र येतात, तर त्या पंधरा हजारापासून सुरुवात करतात, तर त्यांचं खूप वाढ होते आणि सरकार त्यांना नंतर वाढून वाढून पैसे देतात.
महिला जवळपास आता सतरा टक्के व्यवसाय झाले, पण काही महिला नाही मिळत नाही राजकारणामध्ये, फक्त नावा महिला नावाला असतात. तुम्ही काय सांगता? बोला ना.
मी असं सांगेल की स आरोग्य हीच खरी संपत्ती आहे आणि सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे आणि जे आहार त्यांनी जे घेतात ते पौष्टिक आहार असेल याची काळजी घ्यायला पाहिजे.
आपण पुन्हा जाऊ वंदना मॅडम काय करतो ते आरोग्याबद्दल आणि महिला सक्षम कशा करायच्या आणि महिलांना तुम्ही काय आवाहन करशाल?
महिला सक्षम होण्यासाठी त्यांना बचत गट आहेत, भरपूर बचत गट, आपल्या बचत गटाच्या मार्फत अर्थसहाय्य सरकार देत आहे. त्या अर्थसहाय्याचा त्यांनी फायदा म्हणजे फायदा घ्यायला पाहिजे. लघुउद्योग, गृहोद्योग चालू करायला पाहिजेत, पशुसंवर्धन करायला पाहिजे. त्या त्याच्यातून त्यांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतात त्या. अजून त्यांना ज्या सरकारच्या योजना आहेत दुसऱ्या, त्यांचा पण त्यांनी फायदा घ्यायला पाहिजे. भरपूर महिलांना योज योजनाच माहिती नाही, त्याच्याविषयी आम्ही त्या योजनेची त्यांना माहिती देतो आणि त्यांनी ते योजनांचा लाभ घ्यावा असं सांगतो त्यांना.